अलिबाग तालुक्यातील नांगरवाडी येथील रमेश धुमाळ यांनी आपल्या घरच्या गणेशोत्सवात मानवी उत्क्रांतीचे टप्पे दाखवणारा देखावा चलचित्राच्या स्वरूपात मांडलाय. प्राथमिक शिक्षक असलेले रमेश धुमाळ दरवर्षी आपल्या घरगुती गणेशोत्सवात प्रबोधनपर किंवा माहितीपर देखावे सादर करत असतात. त्यांच्या या देखाव्यासाठी धुमाळ कुटुंबियांची मदत होत असते. अश्मयुगापासून आज संगणक युगापर्यंत मानवाने प्रगती केली. मानवी उत्क्रांती आपण अभ्यासक्रमात शिकतो, मात्र सामान्य माणसाला हे टप्पे माहीत नसतात. हे माहिती व्हावं या हेतूनं हा देखावा यंदा सादर केल्याचं रमेश धुमाळ यांनी सांगितलंय. हा देखावा पूर्णपणे पर्यावरणपूरक असून देखावा तयार करताना रोजच्या वापरातील वस्तूंचा विनियोग करण्यात आलाय. देखावा पाहण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिकांची गर्दी होत असून असे चलचित्र आमच्या शाळांमध्येही तयार करून द्या अशी मागणी शाळांकडून होत असल्याचं धुमाळ यांनी सांगितलंय. नेमकी काय आहे या देखाव्याची संकल्पना, ऐकूया धुमाळ गुरुजी यांच्याच तोंडून.
मी यावर्षी माणसाची गोष्ट म्हणजे आदिमानव कुठे राहायचा, कसा राहायचा, आपले पूर्वज त्यांची संकल्पना मी सर्वसामान्य जनतेला माहिती व्हावी, त्यांचं ज्ञान व्हावं म्हणून मी या ठिकाणी माझं मकर सजावट केलेली आहे. आपल्या पृथ्वीवर साठ कोटी वर्षापूर्वी एक उपग्रह आदळला आणि त्या उपग्रह आदळल्यामुळे डायनासोर एक भावाला आवडधव्य प्राणी म्हणजे मी या काय काय ठिकाणी या उपग्रह कसा आदळला त्याचा मी एक प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवलेलं आहे. उपग्रह आदळल्यामुळे पृथ्वीला आग लागली आणि त्या ठिकाणी डायनासोर नष्ट झाले. मी पुठ्ठ्याचे डायनासोर लावले त्या ठिकाणी, बाजारातून मी काय विकत आणलेलं नाही. तसेच आदिमानवाचे जे चित्र आहेत, मी स्वतः पेंटर असल्यामुळे मी पुठ्ठ्याचे असे सगळे पेंटिंग केलेले, पुठ्ठ्यावर पेंटिंग केलेले आहे. दगडी हत्यारं कसे बनवायचा माणूस, त्याचे मी थोडे थोडे म्हणजे कागदापासून बनवलेले असे हत्यारं या ठिकाणी ठेवलेले आहेत. स्वतः पेंटिंग केलेले मी त्याला. ते एक छोटंसं मशीन आहे, त्या ठिकाणी फॅन लावला आहे, त्या ठिकाणी लाईट लावली आणि पातळ कापडा तो अग्नी अग्नी दाखवलेली आहे. गुहेत राहायचे माणसं, त्या बघा एक भिंगी लावली त्या ठिकाणी आणि ती सर्व माणसं आदिमानव गुहेत जातात असं दाखवलेलं आहे. चाकाचा शोध लागला तेव्हाच खरी वैज्ञानिक क्रांती घडली. चाक लाट लाकडं तोडत असताना एक ओंडका गरगर गरगर फिरत गेला खाली आणि त्याला वाटलं, चमत्कार वाटलं त्याला, आणि मग त्याने असं ठरवलं की चाक काहीतरी फिरतोय. तो लाकडाचा ओंडका फिरल्यामुळं चाकाचा शोध लागला. चाकाचा शोध लागला हीच खरी आपली वैज्ञानिक क्रांती. आणि मग शेवट काय दाखवलाय तर आजचा माणूस, आता माणसाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती केलेली आहे. ह्या बॅनरवर मी छापून आणलंय, इथेच मी खर्च केलेला, बाकी सगळं हे मेहनत आणि माझी पेंटिंग, बाकी कुठेही खर्च केलेलं नाही. पुठ्ठा, कागद ह्याच वस्तूंचा वापर केला आहे. अगदी प्रदूषण विरहित सर्व गोष्टींचा वापर केलेला आहे. पर्यावरण पूरक अशा सर्व गोष्टी या ठिकाणी मी मांडलेल्या आहेत. आणि शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमच्या पहिली ते दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये आदिमानवाचा इतिहास आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांना, शिक्षकांना ह्या माझ्या उपक्रमाचा नक्कीच फायदा होईल.